Kala Darpan News.
हुपरी तालुका हातकणंगले येथील आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकी सहकारी बँक लिमिटेड हुपरी या बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू वितरण करण्यासाठी यशवंत मंगल कार्यालय यशवंत नगर येथे आयोजित करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती माननीय पालकमंत्री प्रकाश आबिटकर तर सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे होते. खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी स्वागत केले आहे. प्रास्ताविक बँकेच्या कार्याचा आढावा बँकेचे कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी केले. यावेळी बँकेच्या वतीने मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांना यांचा अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, कार्यकारी संचालक शिवराज नाईक व संचालक यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अण्णासाहेब शेंडुरे, किरण कांबळे व मोहन वाईंगडे यांनी चंदेरी नगरी हुपरीला ग्रामीण रुग्णालय व्हावे म्हणून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिले. यावेळी आबिटकर म्हणाले की पन्नास ते पंचावन्न हजार लोकसंख्या असलेल्या व तीस हजार मतदान असलेल्या शहराला ग्रामीण रुग्णालय होणे गरजेचे आहे. त्यासाठी वरिष्ठ मंत्री व संबंधित अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा विनिमय करून निर्णय घेतले जाईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी बँकेचे संचालक, सल्लागार, हितचिंतक, सभासद, नागरिक, सेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी शिवाजी पाटील, नानासाहेब भोसले यांनी केले, तर आभार बँकेचे संचालक कलाप्पांना गाट यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.